अ बाई परी, तेवढी हसवू नको बाई, मीरला तेवढी हसवू नको.
आधी आधी मध्ये येते, मध्ये, मस्त मध्ये येते. <laughs> बाप रे बाप, लाडो तर खूप हसून राहिली ना. बदी मम्मी, बदी मम्मी. बाई परी, मला बडी मम्मी नको म्हणू बापा, आईच म्हण आईच. हं? बडी मम्मीच्या ठिकाणी बदी मम्मी बदी मम्मी करते मला. हं? बदी बदी करते. आईच म्हणत जा मला. हो आई, आई. आई, लाडो मस्त खेळते परीसोबत नाही?
हो, खेळते वगैरे, पाहत राहावं लागते बापा जवळ बसून. हे परी ना मीरला धरायलाच बघते. आता कुठं पेलेल का ते? लक्ष ठेवा लागते फक्त, नाही तर मस्त खेळतात वगैरे.
आई, लाडोला उबडे कोणा केला?
पलटी मारलं ना मीरना, हा, स्वतःच पलटी मारलं.
का म्हणता आई, पलटी मारला? कधी मारला? मी पाहिलीच नाही बापा. पलटी मारताना मला फोटो घ्यायची होती.
आता पाय, इथं बसून राह तू मोबाईल धरून, मग सरळ कर, 5 मिनिटात नाही तर पलटी मारते. राधा, इथं चटई काम नाही हातरली, हं? ते फरचीवरच ठेवून दिली पोरीला.
आई, ते चटईवर राहत नाही ना, हं? अशीच तर घुसत होती, आता तर पलटी मारून राहिली.
हो, ते पण आहे म्हणा, ते आता काही चटईवर राहणारी पोरगी नाही आहे. राधा, मी का म्हणते, खाली सामान सुमान असेल तर वर ठेवून दे. आता काही खरं नाही सामानाचा. <laughs> आता 6 महिन्याच्या आधी ह्या परीच्या भीतीनं सामान लपव लपव ठेवा लागत होता. आता हे आली मीर, हिच्या भीतीनं आता सामान इकडे तिकडे ठेवा लागेल.
बदी मम्मी, बदी मम्मी, माझ्या गोदीमध्ये द्या, माझ्या गोदीमध्ये द्या ना बदी मम्मी. अरे बाबा परी, मला बदी मम्मी म्हणू नको, आई म्हण आई. आई, मला लाडोला पकडायचं आहे ना.
पाय बापा, तू लाडो म्हणते तर तेही लाडो म्हणते मग. अशाने तर मीर कोणीच नाही म्हणणार.
आई, लाडो छान नाव आहे ना, हं? माझ्या वहिनीने ठेवला, मस्त नाव आहे लाडो. मलाही लाडो नाव आवडते. काही नाही होत ना, आम्ही लाडो म्हणू घरी. ज्यांना मीर म्हणायचं आहे ते मीर म्हणा. मीरही छान आहे, पण सुरुवातीपासून आता लाडो लाडो करत होती ना मी, तर तोंडात माझ्या लाडोच येते. पलटी मारताना फोटो घ्यायचे आहे आणि वहिनीला पाठवायचे आहे. वहिनी विचारत होत्या पलटी वगैरे मारते का म्हणून.
हो का, फोन आला होता का?
आता 2 दिवस झाला नाही आला तर फोन. ते सरपंच वहिनी आहेत ना गावच्या, त्यांच्या मुलीच्या ना, ते माधुरी नाही का, हां, तिच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता तर तिथे जाणार होत्या. कालच्याच होता, रात्रपर्यंत आल्या असतील. आता आज काही फोन नाही आला बापा वहिनीचा, नाही तर दररोज करतात फोन, लाडो का करते. त्यांना खूप आठवण येते वहिनीला. काल तर तिथं कार्यक्रमाला गेले असतील, पण आज काऊन नाही आला फोन तर माहित नाही बापा. आई, द्या ना मला, द्या ना माझ्या मांडीवर. आई, आई. हो हो हो, देते देते.
अहो बापा राधा, त्या परीच्या नांदी लागू नको. ते पाळपूळ करेल मीरला आणि डोका फडफड करेल तिच्या.
नाही नाही, मी पकडून ठेवते ना, परीची खूप इच्छा आहे पकडायची, मी पकडून ठेवते हात, नाही पाडणार. बघ परी बेटा, मी देते तुला, हात पकडून ठेवते. एकट्याने नाही पकडायचा हा? लाडोला एकट्याने नाही पकडायचा, कळलं का? हो आई हो. हा, छान आहे परी. आई, तुम्ही जा ना, आराम करा, मी थांबते इथं.
हो बापा, आता जेवण वगैरे झाला तर थोडा वेळ आराम करते मी. बघ बापा आता तू.
हो, मी बघते, जा तुम्ही आराम करा. आता थोड्या वेळात लाडोची पण वेळ होईल झोपायची.
हे परी नाही झोपत का तर माहीत नाही.
लाडो जागी राहते तर परी कुठे झोपते? लाडो जेव्हा झोपते तेव्हाच झोपते ते परी पण. लाडोला ना थोडा वेळ एकटी नाही ठेवत हे. <laughs> माहीत आहे का आई तुम्हाला? काल ना तुम्ही वावरामध्ये गेले होते तर ह्या साईडच्या शकुंतला काकू आल्या, रश्मीची आई नाही का, लाडोला पकडला त्यांनी. हं? बापा, तर एवढी परी रडत होती, एवढी रडत होती, काही सांगा नको, हुचक्या पाडू पाडू रडत होती.
हां, ते बोलली असेल काही शकुंतली. नुसते चिडवत राहते कशी तर पोरींना. थांब म्हणा तिला, आता तिच्याही घरी येईल ना. हं, काही महिन्यात येईल तिच्याही घरी छोटासा नन्नासा बाळ. मी पण करतो मग सोय चांगली.
नाही नाही आई, काहीच नाही म्हणाल्या त्या, फक्त पकडला. हं? लाडोला फक्त पकडला. तर परीला वाटला की माझ्या बहिणीला नेते बाई आई, म्हणून अशी हुसक्या पाडू पाडू रडली. बापा बापा, 2 मिनिटही नाही पकडला त्या काकून, मग देऊन दिला माझ्याकडे. अले अले, लाडोला का झालं अले बाबा, काहून रडून राहिली? हा? हा, मम्मी दिसली हो ना, लाडोला मम्मी दिसली. हा, पकला म्हणते आता नाही लाडो? भुकू लागली बाई, भुकू लागली. आई, मी पकडते, मी पकडते ना. अरे बेटा परी, बाई लाडोला ना भुकू लागली, भुकू. हा, दूध देते मी तिला, मग देते तुझ्याजवळ, ठीक आहे? तू पण जेवण करून घे. जा, तुझी मम्मी बोलवत आहे जेवण करायला, जा जा जा, मम्मीला दूध मागशील. हा हा, आंबाचा दूध, जा जा. हा, हा. बापा, ताई तर मस्त झोपली आहे. ताई, अ ताई. <laughs> कोण आहे ताई? मी कुंता. <laughs> का बापा ताई, तू पण छोट्याशा मुलीसारखी घाबरली कशी तर? हा, ताई ताई म्हटली तर मी. हो बाबा, एकदम दचकली मी. कोणाला बापा म्हटले माझ्याजवळ? <laughs> भाऊजी आले म्हणली का का? हट पागल कुठली, नाही तर काही पण बोलते बयाड. बस इथं पलंगावर बस. हो हो, बसते. मस्त गाढ झोप लागली होती बापा. हं? आणि तू येऊन इथं उठवली मला. अरे बेकारच उठवली, वापस जायला पाहिजेत होता. नाही नाही कुंता, उठवली तर बरा केली. हो, चांगली गाढ झोप तर लागली होती म्हणा. अरे पोलीस चौकीतून आला, मग स्वयंपाक वगैरे केली, आंघोळ पाणी केली, जेवण वगैरे केलं आणि असा थकल्यासारखा वाटत होता तर इथे येऊन लेटून गेली मी. कधी झोप लागली मला माहीतच नाही. भाऊजी ना समोर सोफ्यावर बसले आहेत, त्याच्यामुळे मग मी काही आवाज दिली नाही, मी सरळ इकडे आली. इकडे येऊन बघते तर तू पण झोपली दिसली. मी ना ताई तेच विचारायला आली होती, पोलीस चौकीमध्ये गेले होते तर काय झालं? बरं नाही वाटत बाबा ललिता ताईच्या इथं जाऊन विचारणे नाही. हो हो कुंता, नको विचारू जाऊन तू. कसा त्याच त्याच गोष्टी काढला ना अजून मग तिला वेगळाच वाटते. हो, म्हणूनच तर मी नाही गेली. मी म्हटलं ताईलाच विचारते, ताई गेली होती पोलीस चौकीमध्ये तर. काही नाही झालं बापा, आता रिपोर्ट वगैरे दिला लिहून आम्ही, आता तपासणी वगैरे सुरू करतो म्हणत होते. पाहू आता का होते तर. मिळाल्या पाहिजे ताई, हं? बिचारीचा सोना मिळाला पाहिजे ललिता ताईचा. कसं चोरांना चोरी करून होते तर माहीत नाही बापा, त्यांना काही आहे भावना बिवना की नाही आहे तर माहीत नाही.
कोणता त्यांना कशी भावना, हं? त्यांना काही भावना बिवना राहत नाही. कमाई करायचं नीट लागते म्हणून लोकांच्या ते सोना चोरतील तर पैसा चोरतील तर घर फोडतील, असं आहे ना. कुंता, बरं झालं बाबा आली तर, तुझ्या घराकडे येणारच होती मी. कशासाठी ताई? उद्या येशील का म्हटली वावरामध्ये? धुरे बिरे साफ करायचे आहेत, ते फणं वगैरे वेचायचे आहेत, परखन भरायचे आहेत. तर मी म्हटली चार पाच जणी बाया करून टाकते. हां, मग पाणी पडला का कोणी नाही मिळत. हो, येईन ना, येईन. मी का म्हणतो कुंता, सकाळीच जाऊ आणि 1 वाजे घरी वापस. दुपारची ऊन तापली वगैरे ना तर खूप झोमते. हो हो ताई, हो तसंच करू. हां, सकाळी 7 वाजे जायचं आणि 1 वाजे वापस. हो, तर आज आता सांगून देते म्हटली, मग कसे तयारीत राहतील वेळेवर. मग उद्या कधी सांगितली असती? नाही म्हटलं तरी सकाळचे कामं करायला 2-3 तास पाहिजेतच. हो ताई, माहीत राहिला तर लवकर उठते माणूस. हं? 4 वाजे उठून पटापट आपले कामं आटोपून 7 वाजे नाही तर तयारी होते.
शांता, अ शांता.
काऊनजी, इकडे आहे, बसली मी.
अरे, माझी साळी आली आहे ना, कधी आली बाबा?
हा भाऊजी, मी आताच आली, झाला अर्धा तास आली तर.
अरे शांता, उठवली काऊन नाही? हा, किती 4 वाजून गेले, वावरात जायचं आहे ना मला.
अहो बाबा, का करता, मलाही झोप लागली होती. हे कुंता आली म्हणून उठली मी, नाही तर मी तर मस्त झोपली होती, गाढ एकदम गाढ झोपेत होती. ते कुंता आली ना उठवलं मला.
असं का? बनव बरं पटकन चहा बनव, मला जाऊ दे वावरामध्ये.
हो, बनवते बनवते.
हा, बनव, मी चेहऱ्यावरून पाणी वगैरे घेतो.
हो हो, मी का म्हणते, पाच सहा बाया करून टाकते. कुंतालाही विचारले आता तर येईन म्हणत आहे.
हो हो, जाऊन सांगून दे बायांना, उद्या घेऊन ये, पाच सहा बाया घेऊन ये उद्या.
चलो बाबा, ते भांडे आहे पडले तसेच. हं, जेवण केला तर भांडे वगैरे घासायची इच्छा नाही झाली, नेऊन ठेवून दिली. ताई, तू भांडे घास ना, मी बनवते चहा. <laughs> बनवते का तू चहा?
हा, बनवते, कुंताला बनवते चहा.
ठीक आहे बाबा, बनव कुंता, चहा बनवतो मी. ते ताट्या वाट्या आहेत, घासून घेते पटकन. दुर्गाताई, माहीत आहे का तुम्हाला? का हो, का माहीत आहे का? दुर्गाताई, ललिताताईचा मंगळसूत्र चोरी गेला ना. का काही पण सांगते तू. हुड बापा, आता मी का काही पण सांगेन का? मला तर काहीच माहीत नाही आहे बापा. कधी आली तर ललिता? ते तर गावी गेली होती ना. कालच आल्या त्या, बसनं आल्या तर बसमध्ये मारला बापा त्यांचा मंगळसूत्र आणि 1000 रुपये होते म्हणत पाकिटमध्ये. 1000 रुपये गेले आणि मंगळसूत्रही गेला. माय माय बाई, अरे बापरे बापा, देवा देवा. सकाळी इथून झाडझूड करत होती तेव्हा ते बाबूराव भाऊ जाताना दिसले मला सरपंच भाऊच्या घराकडे. मी कशाला काही विचारते बाबा माणसांना, जात असतील म्हटलं कशासाठी. म्हणजे पाहत राहिली मी कुठं जातात म्हणून, तर सरपंच भाऊच्या घरी जाताना दिसले. मलाही माहीत नव्हता बापा. हे कावेरी आली घरी तेव्हा माहीत. कावेरी कशासाठी आली होती? बाबूराव भाऊने फोन केला म्हणे की तुझ्या वहिनीचा मंगळसूत्र चोरी गेला आणि 1000 रुपये चोरी गेले, तर आता आम्ही पोलीस ठाण्यामध्ये जात आहोत तक्रार नोंदवायला. तर बाई तू घरी येऊन थोडासा स्वयंपाक करून देशील म्हणून फोन केला म्हणे भाऊना. घरचा स्वयंपाक पाणी केलं म्हणे ना आली होती, म्हणून माहीत कावेरीने सांगितलं म्हणून. आले असतील ना मग पोलीस ठाण्यातून? हो, आले असतील वगैरे म्हणा. चल रजनी, जाऊन पाहू का? विचार तर केलो होतो मी जायचा, पण हिंमत नाही होत आहे माझी. एक तर बिचारीचा सोना गेला, ते त्याच गममध्ये असेल आणि आपण जाऊन अजून विचारून तर मग बाबा तिला चांगला नाही वाटणार त्यांना, म्हणून मी ना नाही गेली. मी म्हणलं तुम्हाला माहीत आहे की नाही म्हणून सांगायला आले. हो, तो पण आहे, ते तेढ्या दिमागाची बायको आहे. हं, जाऊन आपण चांगल्यासाठी आणि म्हणेल माझा सोना चोरी गेला तर बाया मार विचारतेस म्हणेल नाही का? हो, तसंही आहे. मी का म्हणतो मग सायंकाळी जाऊन पाहू. हो, आवाज देशील मला हं, जाशील तर. नाही बाबा, या बस स्टॉपमध्ये ना खूप सोना जाते, सोना, मोबाईल, पैसे, बापा बापा बघतच राहतात का आता माहीत नाही बाबा. भीतीच वाटते हां, बसनं या जायला भीतीच वाटते. मी रजनीच्या घरी गेली, हे रजनी इकडे आहे. रजनी, मी तुझ्या घरी जाऊन रजनी रजनी आवाज मारून राहिली. हं, कोणी हुक ना चूक नाही करत बाबा. कूलरचा आवाज येत होता, मी म्हणलं हे झोपली असेल, म्हटलं नाही उठवू बाबा फालतूमध्ये. का ताई आता किती वाजले? 4:30 वाजले ना. 4:30 वाजेपर्यंत का मी झोपत राहीन का? रजनी, कूलरचा आवाज आला ना तुझ्या इथून. हा, हे सिटी झोपली आहे सिटी, म्हणून कूलर चालू आहे. शांताताई, माहीत आहे का तुम्हाला? का हो रजनी, का माहीत आहे का? ह्या ललिताताईचा मंगळसूत्र चोरी गेला तर? हो, माहीत आहे, माहीत आहे, रात्रीच माहीत झाला. हे आमच्या इथं यांनी सांगितलं मला. मग सकाळीच गेली बाबा मी ललिताच्या इथं. हो बिचारी रात्री जेवली नाही ना, आज सकाळी चहा वगैरे पेत नव्हती, मोठ्या मुश्किलनं चहा वगैरे पेला मग. पाय बाबा, हं, दूर घर आहे तरी तुम्हाला माहीत आणि आमच्या घर जवळ असून आम्हाला काहीच माहीत नाही. बडी शहाणी आहे ना ललिता. पाय, घराजवळच्या बायांना माहीत नाही. हा हो, नाही हो, तिनं नाही सांगितलं, त्यांच्या घरच्या कोणीच नाही सांगितलं. हे आमच्या इथं रात्री त्यांच्या घरी गेले होते ते बाबुराव भाऊंना बोलवायसाठी. आपल्याला उशीर होता ना यायला, त्यांचं असं म्हणणं की तोपर्यंत हे माणसं माणसं काही पत्ते बित्ते खेळायच्या असा त्यांचा विचार होता, म्हणून ते बाबुराव भाऊला बोलवायला गेले. तर तेव्हाच ते ललिता बॅग गिग पाहत होती, तेव्हाच त्यांना माहीत झाला की म्हणजे तिच्या मंगळसूत्र चोरी गेला म्हणून. मग मी आल्यावर मला सांगितलं यांनी आमच्या इथं. मला चांगला नाही वाटला म्हणून मी सकाळीच गेली, मग चहा पिली ना गेली त्यांच्या घरी. तसं काही नाही आहे, ते एक तर दुखी आहे आणि तू काही बोलते हा दुर्गा. नाही शांताताई, कसं असं वाटलं की पहा तेवढे लांब तुम्हाला माहीत झाला आणि आम्हाला माहीत नाही झाला, आम्ही का वैरी आहोत का त्यांचे? नाही हो बापा, तसे काही समजू नका तुम्ही. शांताताई, रिपोर्ट टाकायला गेले होते खरं ना? हो हो, मी पण गेली होती. आमच्या इथे सोनूचे बाबा पण आले होते सोबत आणि सरपंच भाऊ आणि हे ललिता आणि बाबुराव भाऊ दोघेही जण. हो का, बरं झाला सोबत गेले होते तर, एक तरी बाई पाहिजे ना हं? ललिता ताईच्या सोबत नाही का? त्यांची ननद तर बरीच आहे. तर का म्हणाले मग पोलीस? का म्हणतील बाबा, आता तक्रार नोंदणी वगैरे केला, आता ते तपास सुरू केला त्यांनी, आता माहीत होईल हं? एक दोन दिवसामध्ये माहीत होईल आता. हो बाबा, ललिता ताईचाच मंगळसूत्र सापडल्या पाहिजे बाबा. हो शांतताई, सापडल्या पाहिजे बाबा ललिताचा मंगळसूत्र. हो, आता सगळ्यांना तर वाटते बाबा तसाच, आता माहीत होईल आता. ठाकूरजीची कृपा असेल तर मिळेल मंगळसूत्र पण. दुर्गा, रजनी, मी तुमच्याकडे चालली होती. उद्या याल का वावरामध्ये? की कुठं जाणार आहात मंजुळा काकूच्या वावरात वगैरे? नाही नाही, काही सांगितलं नाही, काही नाही ना. का आम्ही असेच चालले जाऊ त्या काकूच्या वावरामध्ये? तर मग येता ना उद्या? हो हो, येईन ना मी येईन. आता हे दुर्गाताई माहीत नाही बाबा. दुर्गा, येशील ना उद्या? हो येईन ना, घरी राहून का करणार आहे? घरी राहून नुसता झोपा काढणे होते, काही नाही दुसरा काम, काही काम नाही होत. जेवण केला की बस आळसच येते, कुठं आहे पलंग म्हणते माणूस ना झोपते. ते वावरा शेतात गेला ना ते काम होऊन जाते.
फणं बिनं वेचायचे आहेत आणि धुरे साफ करायचे आहेत, परखन वगैरे भरू म्हणतात. शांतताई, दिवसभराचं जायचं आहे का? नाही नाही, दुपारी खूप ऊन लागते. मी का म्हणते, सकाळी 7 वाजे जायचा ना 1 वाजे येऊन जायचा. आता उन्हाळभर घरी राहिला माणूस, नाही म्हटलं तर ऊन गिन तापले की नाही तर चांगलीच झुमते नाही का? बादल राहिले तर काही नाही, दिवसभर माणूस काम करू शकते, पण मग ऊन वगैरे निघाले तर मोठी कडक ऊन राहते. हो बरोबर म्हणता. ठीक आहे ना, सकाळी 7 वाजे जायचा आणि 1 वाजे वापस. मग ह्या ललिताला नाही सांगितलं का? नाही बापा, कशी बोलू, येते का म्हणून, ते दुःखात आहे ना. शांतताई, कावेरी ते इकडेच आहे, कावेरीला सांगता का तर सांगून द्या. हो का, कावेरी इकडेच आहे का? तर ठीक आहे, मग चालली जाते ना, सांगून देते, मग माहीत होईल. हं? ललिता का म्हणते तर. हो, घरी राहून तोच तोच विचार येईल ना, ते वावरामध्ये मन तरी लागेल. हो तो तर आहे म्हणा, आता जाऊन पाहते त्यांच्या घरी. आई म्हणते ना इकडेच आहे कावेरी. हो ते बाबुराव भाऊनं फोन केला होता म्हणे, स्वयंपाक करून देशील बाई म्हणून, आता आली होती. हो जेवली का नाही तर माहीत नाही आता ललिता. जाऊ म्हटलं भेटीला तर, पण हिंमत नाही होत आहे माझी. सायंकाळी चालले चाल, भेटून येऊन जाल, माहीत झाला ना आता. हं? कुंताई आली होती घरी, तिलाही मी तशीच म्हटले, सायंकाळी जाशील आता नको जाऊ म्हटले. हो तोच विचार केला, सायंकाळीच जायचा म्हणून. चला ठीक आहे मग, हं. सकाळी 7 वाजे घराकडेच याल, घराकडूनच जाऊ मग. हो हो हो.